जिंदगी में मेरी बेटियां, किसी अब्दुल पर भरोसा मत करना, कभी किसी अब्दुल पर भरोसा मत करना, कभी।
किती घोड्याने किती महाराजांचं लुक केलेलं माणसाने तुम्हाला पुढे व्हिडिओत बघायला मिळेल. मामांची सायकल तुम्ही बघू शकताय कशी केली आहे. हिंदू एकता आंदोलन आयोजित विक्रम बाबा पावसकर शिवजयंती सोहळा दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, आम्ही आलोय कराडमध्ये. कराडमध्ये आज आपल्या शिवजयंती असते. अक्षय तृतीयाला आपल्या सालाबादप्रमाणे विक्रम पावसकरांची म्हणजे हिंदू एकता आंदोलनची शिवजयंती असते. आपला शिवाजी महाराजांचा पुतळा कसा सजवलाय बघा, तुम्ही बघू शकताय पुतळा कसा शिक सजवलाय शिवाजी महाराजांचा, एकदम क्लासमध्ये सजवला. लाइटिंग म्हणा, एकदम लाइटिंग वगैरे खतरनाक केलेलं आहे आणि सगळं कडनं पण भगवं केलेलं आहे, सगळं एकदम मस्त लावलेलं आहे. आणि महाराजांचा मळवट तर इतका भारी भरलाय, काय बोलायचं कामच नाही. इथं असं स्टेज घातलेला आहे बघा, इथं सगळे आल्यावर इथं सांगता होता आपल्या रॅलीचा. आणि इथं बघा कुडबा कट्टी मशीन आणि काय काय ट्रॉफ्या ठेवलेल्या असतात, ज्यांचं चांगलं केलेलं असतं डेकोरेशन त्यांना ही बक्षिसं मिळतात. असं टीम शिवराज दाबा यांनी पाण्याची सोय, पाणी रसना बिसना माणसांना प्यायला केलेलं एकदम भारी, कारण माणसं दमलेले असतात चालून, त्यामुळे त्यांची सोय केलेली. असंच भगव्या झालं तरी सगळ्या कराडात सगळ्या दोन्ही बाजूने लावलेले असते त्यांना, अशी सगळीकडे डीजे वगैरे एकदम क्लास असते. हा पाटण कॉलनीचा सेट आहे बघा, यांनी असा मोठा महाराजांचा बॅनर लावलेला आणि असं उंच एकदम सेट केलेला आहे. सेट पण एकदम भारी होता आणि उंच असल्यामुळे तो एक नंबर दिसत होता. आणि त्याच्याच ऑपोजिट साईडला त्यांनी डीजे सुद्धा लावलेला, एक्स्ट्रीम साऊंड होता तिथं, एकदम भारी वाजत होता. लेझर शो बघत होतो, तेवढ्यात लक्ष गेलं तर आब्या, पन्या आणि सूरज अध्यक्ष भेटले आम्हाला. तर पन्या म्हणला आणि पुण्याहून शिवजयंती बघायला, पुण्यात शिवजयंती नसते बघ. अध्यक्ष काय तुम्हाला आता माहिती नाही, काय त्याला बोलायचं नाही. डीसीला काहीतरी सांगत होता कुठं तर डीजे बघायला जाऊया म्हणून. हा सेट तुम्ही जो बघता ते एल ई डी वॉल उभी केलेली, अजंता ग्रुप यांनी केलेली, एकदम भारी अशी वॉल होती सगळीकडे. आत्ता त्याचा व्हिडिओ पण भरपूर प्रमाणात व्हायरल झाला. आता महाराजांचा फोटो पण बघा कसा मोठा दिसतोय. लाईट शो एकदम कडक होता आणि डीजे पण भारी होता. जो आपण आपल्या गावात शिवजयंती लावलेला तो डीजे त्यांनी पण लावलेला, ई एक्स ऑडिओ. एकदम एल ई डी वॉलवर भारी भारी चित्र म्हणा महाराजांची, रामांची सगळी येत होती, त्यांना बघायला पण एकदम भारी वाटत होती.
तेवढ्यात इंदिरा I P B दिसला. आम्हाला जायला खरं लेट झालता, पण तेवढंच पब्लिक आत जात होतं, त्या डबल पब्लिक बाहेर पण येत होती. इतकी गर्दी कराडात असताना रॅलीला काय बोलायचं काम नाही. माणसाला माणूस भेटतं ते फक्त शिवजयंतीलाच. हा बघा छोटा सेट आहे पण एकदम भारी उभा केला. विठ्ठलाची मूर्ती मागं उभी केलेली आणि पुढे महाराज आहेत. दरबार मिरवणूक नुसती त्या नावाला दरबार नसते तर खरोखर दरबार. त्या मामाने सायकल बघा कशी नटवली, एकदम सगळी शिवमय सायकल करून टाकलेली. परत त्याच्या पाठीमागं रिक्षा, परत त्याच्या पाठीमागं बँड, आणि बँड झाल्यानंतर बँडचे वाजप वगैरे. एकदम अशी दरबार मिरवणूक म्हणजे नुसतं दरबार मिरवणूक त्याला नावच नसते, तर मिरवणूक पण एकदम दरबार असते.
बोले मेरे भारत का बच्चा बच्चा शक्तिमान बनेगा. फिर से तमाम दोस्तों की फरमाइश फरमाइश सुनाएंगे मेरे भाई. चलो
हे असं छोटे छोटे बारकी पोरं पण त्यात सामील झालेले असते. ते मोठी माणसं, मावळं, शिवाजी महाराज, जिजाऊ मा, सगळ्यांचा लुक केलेले प्रत्येक माणसं घोड्यावर बसलेले असते. छोट्या रूपातलं, मोठ्या रूपातलं, मिडियम रूपातलं. परत जे आपल्या महाराजांच्या बरोबर जे सगळे मावळे होते फ्रंटला त्यांचा पण लुक केलेलं असते. असं म्हणजे एकदम बघण्यासारखी मिरवणूक असते ही. आणि सगळं तुम्हाला बघायला मिळतं इथं की म्हणजे विचार तुम्ही पण करू शकणार नाही. असं प्रत्येक शिवाजी महाराजांच्या जन्मापासून ते शिवाजी महाराजांच्या शेवटापर्यंत सगळं तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्याच्या मागं पण लगेच धनगरी ढोल ठेवलेला आहे. धनगरी ढोलवाल्यांनी पण चांगलीच दरबार मिरवणुकीची शोभा वाढवलेली होती. एकदम भारी वाजवत होते ढोल पण. त्याच्या मागं रथ होता आणि त्या रथात आपलं शिवाजी महाराजांचं रूप घेतलेले एक व्यक्ती सुद्धा बसलेली होती. त्याच्या मागोमाग असे हलगी वाजवणारे लोक पण होते. हलगी, तुताऱ्या, परत असं छबिना घेऊन आणि त्याच्या पाठीमागं पालखी होती. आणि पालखी झाल्यानंतर म्हणजे आता महिलांचा एवढा मोठा सहभाग असतो यात्रेत की काय बोलायचं कामच नाही. मिरवणुकीत महिलांनी इतका सहभाग घेतलेला असतो की भरपूर अशा महिला म्हणजे नाही म्हणलं तर एक हजार दोन हजार महिलांच्या आसपास असं महिला सगळ्या जमलेल्या असतात. आणि त्या पालखीच्या मागं शोभा वाढवायला त्यासुद्धा साडी वगैरे घालून म्हणजे आपला मराठी लुक करून सगळ्या मुली फेटं वगैरे घालून जमलेल्या असते तिथं. हा एक रथ आला होता जो मागून, ह्यात लहानपणीचे शिवाजी महाराज होते. तुम्ही बघताय की आम्ही नुसतं अजून डीजेकडे चाललेलोच, पण त्याच्या डबल पोरं डीजेच्या पुढे निघालेली आहेत. म्हणजे घरी जायच्या मार्गावर होती. घरी म्हणजे असं नाही की पुढे जाऊन कुठेतरी थांबायचं. आम्हाला पण आता कुठेतरी थांबायचं होतं का तर डीजे यायला लागलेला. सगळी माणसं पुढे दाबत असते तर आपण त्यांना पाठीमागं दाबू शकत नाही. मग कुठेतरी आपली जागा एक धरायची आणि तिथं उभा राहायचं. हा बघा डीजे इकडे एवढ्या लांब आहे, पण बारकं पोरगं किती आनंद आहे बघून नाचतंय डीजे जवळ आलाय म्हटल्यावर. तेवढी सगळीजण पुढे निघालेली होती गर्दीतनं.
ही सगळी मिरवणूक हिंदू एकता आंदोलन कराड म्हणजेच कराड सातारा म्हणजेच आपले विक्रम पावसकर बाबा यांनी आयोजित केलेले असते. यावर्षी प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या दिल्लीच्या हिंदुत्ववादी वकील नाजिया खान यांना सुद्धा निमंत्रित केलं होतं. तुम्हाला या जोशावरूनच कळत असेल की आपल्यातली हिंदू धर्मातली मुलं यात किती सहभागी होते ते आणि किती जल्लोष करते आणि किती आतुरतेनं त्या शिवजयंतीची वर्षभर वाट बघितली जाते.
तुम्हाला गर्दी बघूनच समजत असेल की डी जे इतक्या पुढे गेलाय तरी पण तेवढंच पब्लिक माग आहे. म्हणजे नाही म्हणत तर डी जेच्या पाठीमागे एक किलोमीटर तरी गर्दी असतेच. आता या अंतर बघा, डी जे इतक्या पुढे गेलेला पण तेवढंच पब्लिक मागं पण आहे आणि आमच्या मागं पण अजून पब्लिक आहे, ती पण नाचते. हा जो उत्साह असतो ना तो बघण्यासारखा असतो.
सर्व भुईगल्ली आणि भुईगल्लीच्या परिसरातील सर्व बंधू भगिनींना एक आवाहन करू इच्छितो की सनातन हिंदू धर्म त्यावर अत्यंत प्रेम करणाऱ्या तसेच कट्टर हिंदुत्ववादी आपल्यामध्ये उपस्थित आहेत, खास दिल्लीमधून आल्यात नाझिया खान, त्यांच्यासाठी घोषणा दिली पाहिजे आपण सर्वांनी. जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की. हर हर, तुमचं आमचं नातं काय? आणि तिहेरी तलाक हा सुप्रीम कोर्टात जाऊन रद्द केला, हिजाबबंदी व्हावी यासाठी प्रयत्न करत आहेत. त्याचबरोबर लव जिहादवर कडक कायदा यावा त्यासाठी पण काही प्रयत्न करत आहेत. पुन्हा एकदा त्यांच्यासाठी घोषणा, जय श्रीराम. नाझिया खानसाठी पुन्हा एकदा घोषणा, जय श्रीराम.
जय भवानी. कसलं वादळ, कसलं वादळ, कसलं वादळ. एकदाच घुसणार, एकदाच घुसणार. तुमचं आमचं.
जिथं पुढे सांगता सभा होती तिथे येऊन आम्ही थांबलेलो. तिथे येऊन चौकात बरोबर थांबलो. डीजे अजून पण आमच्या दोनशे तीनशे मीटर मागं होता, पण इथं इतकं पब्लिक थांबलेलं की काय बोलायचं कामच नाही. सगळ्या महाराजांच्या स्मारकाच्या कडेनं पुढून सगळीकडनं माणसं थांबलेली.
हॅलो, सर्वांना नम्र विनंती आहे, शांत राहा. आज या ठिकाणी मिरजेचे दत्तात्रय भोकरे आणि महेश जाधव यांनी स्टेजवर यायचं आहे. दत्ता भोकरे आणि संजय जाधव मिरज यांनी स्टेजवर यायचं आहे.
जय जय शिवाजी महाराज की। बहुत बहुत आभारी मंच पर उपस्थित सभी अतिथिगण और सामने बैठे खड़े जनता जनार्दन, सबको मैं शीश झुका करके नमस्कार और भारत माता की, भारत माता की, भारत माता की। आज का आयोजन बलि लेगा ये इस्लाम का परचम लहराने के लिए, और कितनी हत्या करेगा और कितना बलात्कार करेगा। देख देख मेरे सनातनियों को, करोड़ों की भीड़ है और एक अकेली मुसलमान बेटी सुरक्षित है, सुरक्षित है। The Honourable Supreme Court of India, सर्वोच्च न्यायपालिका ने जब मैंने तीन तलाक को बंद करने के लिए गुहार लगाई और जिंदगी में मेरी बेटियां, किसी अब्दुल पर भरोसा मत करना, कभी किसी अब्दुल पर भरोसा मत करना, कभी भी नहीं। ये हाथ में मेरे ये सुप्रीम कोर्ट का पेपर है जिसमें दो हज़ार आठ सौ बेटियां, वो हिंदू बेटियां काटी गई हैं, मारी गई हैं, तकिया से मुंह दबा करके उसका मर्डर किया गया है। पहले मोहब्बत करेगा, आपके आगे पीछे अब्दुल डोलेगा, आपको प्यार दिखाएगा, आपको चुचकारेगा, आपको बेबी बेबी बोलेगा और फिर आपकी पैंतीस बोटियां वही अब्दुल करेगा और फ्रिज में रखेगा, क्योंकि जिहाद के नाम पर, इस्लाम के नाम पर हिंदू बेटियां काटी जा रही है, मारी जा रही है, अत्याचारित की जा रही है। अरे सोचिए ना, हम भी, मैं भी ला इलाहा इल्लल्लाह पढ़ती हूँ और वो मुसलमान मर्द भी पढ़ता है, तो जब अपने इस्लाम धर्म की बेटियों को छोड़।